काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, सगुण उपासनेची अंगे दोन आहेत. इष्टदेवतेच्या नाममंत्राचा अखंड जप आणि तिच्या रूपाचे सतत दर्शन. नामाचा अभ्यास हा वैखरीपासून आरंभ पावतो. पुढे तोंड बंद असून जीभ हलत नसते तरी आत स्पष्टपणे जप चालतो. देहातून आत चाललेला हा जप आतच ऐकायला येतो. काही प्रसंगी जपातील नामाची खोली वाढते व त्या नामाबरोबरच इतर काही सिद्ध मंत्र, उदाहरणार्थ जय जय राम कृष्ण हरी, श्रीकृष्ण शरणं मम, ओम नमः शिवाय तितक्याच सूक्ष्मपणे ऐकायला येतात. रूपदर्शनाच्या अभ्यासामध्ये आपल्या इष्टदेवतेचे अथवा श्री सद्गुरूंचे रूप डोळ्यांनी पुन्हा पुन्हा आत घ्यावे लागते. रूप वेगळेपणाने येत नाही म्हणून त्यांच्या चरित्रातील घटनांचे कल्पनेने मनात चित्रण करावे लागते. उदाहरणार्थ, कुरुक्षेत्रावर श्रीकृष्ण अर्जुनाला गीता सांगत आहेत असे मनात कल्पनेने पाहावे लागते. सतत अभ्यासाने असले प्रसंग कल्पनेनेच का होईना पण अगदी स्पष्ट दिसू लागतात. ते पाहताना जागेपणाच्या जगाचा विसर पडतो व आपण दिवास्वप्नात जातो. पुढे आपली कल्पना सृजनशील बनते आणि मनासमोर येणाऱ्या प्रसंगामध्ये जिवंतपणा संचारतो. त्यातील व्यक्ती सजीवपणे वावरतात. उदाहरणार्थ, श्री ज्ञानेश्वर महाराज समाधीमध्ये उतरण्याचा करुण गंभीर प्रसंग मी प्रत्यक्ष पाहिला आहे. कोणता प्रसंग दिसावा ते आपल्या स्वाधीन नसते. या अनुभवांचा अर्थ म्हणजे आपल्या मनाच्या खोल थरामध्ये पूर्वजन्मीचे अनेक संस्कार पडून असतात. नामाच्या अभ्यासाने आपल्या मनाच्या खोल भागात आपण उतरू शकतो. तेथे शिरले की काही पूर्वसंस्कार चेततात आणि जागृत मनस्थितीस अनुरूप असा आकार घेऊन प्रगटतात.
मध्यंतरी दुसऱ्या महायुद्धाचे वर्णन माझ्या वाचनात आले. त्यामध्ये नाझी व जपानी युद्धकैद्यांच्या छावण्या कशा होत्या हे वाचले. त्यामुळे चार आठ दिवस मन अगदी बेचैन होऊन गेले. त्या बेचैनीमध्ये माणूस मुळात चांगला आहे का वाईटच आहे? माणूस एवढा दुष्ट कसा होऊ शकतो? विज्ञानाने मिळविलेले ज्ञान हे खरे ज्ञान म्हणायचे का? जग सुधारले आहे का? संतांनी जगाचे कल्याण केले म्हणजे काय केले? हे व असे इतर प्रश्न उत्तर मागू लागले. त्या मनाच्या अवस्थेत असताना एका युद्धकैद्याने लिहिलेला Man's Search for Meaning by Viktor E Frankl हा उत्तम ग्रंथ मिळाला. त्याने पुष्कळ प्रश्नांची उत्तरे मिळाली, तरी वेदांताचे व संतांचे उत्तर काय आहे हे समजून घेण्याची अति उत्कंठा लागली. एक दिवस रात्री जपाला बसलो असताना मला देहाचा विसर पडला आणि श्री सद्गुरूंनी मला अतींद्रिय प्रांतात नेले. तेथे असे दिसले की मानव समाजाला एक मानसिक वातावरण आहे. त्यात अनेक प्रकारची विचारचित्रे असतात. या विचारचित्रांमध्ये शक्ती असते. प्रेमाची, सद्भावनेची, दयाळूपणाची विचारचित्रे चांगल्या शक्तीने भारतात, तर द्वेषाची, सुडाची, क्रौर्याची, अतिशय स्वार्थाची विचारचित्रे दुष्ट शक्तीने भारतात. सात्विक माणसाकडे चांगली विचारचित्रे आकर्षिले जातात, तर दुष्ट माणसाकडे दुष्ट विचारचित्रे खेचली जातात. सध्या दुष्ट विचारचित्रांना बहर आला असून त्यांच्या शक्तीमुळे चांगली चांगली माणसे वाममार्गाने जात आहेत. ही स्थिती सुधारावी म्हणून जगातील तपस्वी सात्विक पुरुषांनी प्रेमाची व सद्भावनेची अतिप्रबल विचारचित्रे सतत निर्माण करीत राहिले पाहिजे. नामस्मरणाने शक्ती प्राप्त होते. माणसाचे मन चांगल्या भावनांकडे वळविण्यास मोठेच मानसिक बल लागते. म्हणून आपण शक्य तेवढ्या सद्भावनेने नामस्मरण करावे. आपल्या नामाचा परिणाम जगात कोठेतरी झाल्यावाचून राहत नाही. हेच नामाने होणारे जगाचे कल्याण. असो. साधकहो, वय झाले की देह थकायला लागतो. थकवा हेच एक दुखणे होऊन बसते. देहाच्या अशा अवस्थेमध्ये नामस्मरण व्यवस्थितपणे चालू ठेवणे सोपे नसते. परंतु या संदर्भातील परमपूज्य बाबांचा अनुभव कसा होता हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.